नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये साबुदाणा खिचडी कशी बनवायची बघणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर साबुदाणा मी सकाळीच भिजत घातलेला आहे. साधारणतः एक वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये असं पाणी टाकून घेतलेलं आहे एक ग्लास. तर साधारणतः तीन ते चार तास आपल्याला साबुदाणा भिजायसाठी लागतील. तर आता पहिल्यांदा आपण गॅसवरती कढई ठेवून छान त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊयात. तर कढई आता ठेवलेली आहे आणि कढई आपली गरम झालेली आहे. त्यामध्ये मी आता एक वाटी शेंगदाणे भाजून घेते. छान लालसर, जास्त लालसर पण नाही पण अशी मीडियम खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे त्यावरती भाजून घ्यायचे आहे. कारण की छान शेंगदाणे जर भाजले नाही तर आपल्या साबुदाण्याची खिचडी म्हणजेच आपण उसळ पण म्हणतो त्याला, त्याला छान चव येणार नाही. तर आधी शेंगदाणे मी छान व्यवस्थित भाजून घेत आहे. तर प्रत्येकजण उपवास असो किंवा कोणाला साबुदाण्याची उसळ तशी पण खायला आवडते, तर ही खिचडी आपल्याला आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही ती नक्कीच खायला हवी. कारण साबुदाण्यामध्ये असलेले आयर्न, कॉपर आणि व्हिटॅमिन बी सिक्स आणि यामध्ये कॉपर खूप भरपूर प्रमाणात असतात. तसेच साबुदाण्यामध्ये पोटॅशियम पण असतात, हे आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित ठेवतं. तर त्यामुळे तुम्ही साबुदाण्याची उसळ नेहमी म्हणजे आठवड्यातून एकदा तरी खायला हवी. तर ज्यांना उपवास असतो ते तर खाताच, पण ज्यांना उपवास नसतात अशांनीसुद्धा एखाद्या वेळेस आठवण आली तर अशा वेळेस उसळ करून नक्की खायला हवी, कारण ती आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर आता आपले शेंगदाणे पण ऑलमोस्ट भाजत आलेले आहे. आता आपण शेंगदाणे आता शेंगदाणे छान भाजलेले आहेत. तर शेंगदाणे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. जास्त लालसर पण आपण शेंगदाणे जर होऊ दिले तर ते असे खा जेव्हा आपण उसळ खातो तर तेव्हा आपल्याला जळल्यासारखा वास येतो किंवा चव लागते त्याची, तर त्यामुळे जास्त पण लालसर होऊ नाही द्यायचे. बघू शकता अशा प्रकारे भाजून घ्यायचे तुम्हाला. तर आता शेंगदाणे थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर दहा ते पंधरा मिनिटांनी मिनटं झाल्यानंतर आपले शेंगदाणे थंड होतील, त्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे आपल्याला. तर आता आपल्याला उसळ करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक बटाटा घेतलेला आहे मी आणि तिखट मिरच्या घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. तर आता आपण याचे साल काढून घेऊया बटाट्याचे.
तसं तर कोणी किसून पण बटाटा टाकतो, ज्यांना किसून आवडत असेल तर ते त्याचा किस करून पण टाकू शकतात, पण मी त्याचे असे स्लाइस करून टाकत आहे. तर वरचे साल आता आपण काढून घेऊया. तर येणाऱ्या आषाढी एकादशीला तुम्ही नक्की अशा प्रकारे मी ज्या प्रकारे सांगितलेले आहे तशा प्रकारे उसळ एकदा नक्की करून बघा. त्यामुळे का अशा प्रकारे जर उसळ तुम्ही बनवली तर त्यामुळे काय होईल की कढईला चिपकणार सुद्धा नाही आणि चवीला पण छान लागेल. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही एकदा करून बघा. तर आता मिरच्यांची देठ आपण पण काढून घेऊया. आपण आपल्या आवडीनुसार तिखटाची पण करू शकतो, पण हिरव्या मिरच्यांची उसळ चवीला खूप छान लागते.
त्यामुळेच मी
फोडणीसाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर हिरव्या मिरच्यांची देठ आता आपण काढून घेतलेली आहे. तर आता आपण मिरच्या आणि बटाटा छान बारीक कापून घेऊयात. तर बटाट्याची अशा प्रकारे मी छान बारीक तुकडे करून घेत आहे. अशा प्रकारे तुम्हाला कापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर त्याचे स्लायसेस मोठे करायचे असतील तर मोठे पण करू शकता, पण अशा प्रकारे जर तुम्ही बारीक केलं तर तर तेलामध्ये पटकन होऊन येतात, पटकन शिजतात आणि खायला पण छान लागतात उसळमध्ये. त्यामुळे मी जास्त मोठे कापलेले नाही आहे, बटाटा छोटे छोटेच तुकडे केलेले आहे त्याचे. त्यामुळे तुम्ही पण आवडीनुसार तुम्ही मोठे किंवा छोटे करू शकता. तर आता आपला बटाटा छान कापून घेतलेला आहे बारीक. तर आता मिरच्या पण मी कापून घेते. मिरच्या मी अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहे, मधनं एक काप घेतलेला आहे आणि जास्त बारीक न कापता अशा प्रकारे कापून घेते मी मिरच्या. तुम्हाला जर यापेक्षा असे बारीक कापायचे असतील तर तुम्ही गोल आकाराच्या पण कापू शकता, पण मी नेहमी अशा प्रकारे कापते, कारण एखाद्या वेळेस काय होतं की छोटे मुलं खातात आणि बारीक आपण मिरची जर कापून टाकली तर ती दाताखाली जाते आणि तिखट लागतं लहान मुलांना. पण अशी मोठी जर कापून तुम्ही टाकली तर ती इझिली आपण बाहेर काढू शकतो, त्यामुळे मी अशी कापलेली आहे. तर आता शेंगदाणे पण आपले थंड झालेले आहे, तर त्याचे साल आपण एकदा काढून घेऊया. तर थंड झालेले होते त्यामुळे मी हातानेच कुस्करून घेत आहे. तर शेंगदाणे छान स्वच्छ करून घेतल्यानंतर आता आपल्याला एखाद्या मिक्सर भांड्यामध्ये पूर्ण दाणे टाकून घ्यायचे आहेत आणि एकदा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून त्याचं कूट करून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच कूट मी करून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही केलेलं आहे, कारण की जास्त बारीक जर कूट केलं तर आपली उसळ जास्त ऑइली होईल, त्यामुळे थोडं जाडसरच करून घेतलेलं आहे. नंतर गॅस पेटवून त्यावरती आता कढई ठेवून देते.
तर आता आपल्याला उसळला फोडणी द्यायची आहे. तर साधारणतः या उसळला मी दोन ते अडीच पोळ्या तेल टाकणार आहे. तर जास्त तेल पण आपल्याला उसळमध्ये टाकायचे नाही आहे, कारण जास्त तेल जर आपण उसळमध्ये टाकलं तर ती खायला थोडी ऑइली लागते, तर खायला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे थोडं तेल व्यवस्थितच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये जिरं टाकून देते. तर जिरं छान तडतडल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये मिरची टाकून घेतली मी सुरुवातीला. तर मी मिरची व्यवस्थित आपल्याला होऊ द्यायची आहे. आणि मिरची झाल्यानंतर त्यामध्ये बटाटा टाकून देते. तर मिरची आणि बटाटा आपल्याला छान होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला बाकीचं साहित्य टाकून द्यायचं आहे त्यामध्ये, कारण एखाद्या वेळेस काय होतं की बटाटा आपला क थोडा कच्चा राहतो, तर त्यामुळे उसळमध्ये खायला तो व्यवस्थित लागत नाही. तर त्यामुळे आपल्याला छान होऊन द्यायचं आहे. तर आता आपण जे शेंगदाण्याचं कूट केलेलं होतं ते साबुदाणा तर आपला छान मुर छान भिजलेला आहे. तर त्यामध्ये मी पूर्ण एकत्रच मिक्स करून घेते शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा. हे पूर्ण आपल्याला आधीच एका भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर ज्यामध्ये मी साबुदाणा भिजत घातलेला होता त्यामध्येच मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि छान हाताने त्याला मिक्स करून घेत आहे, कारण हाताने मिक्स केलं तर ते व्यवस्थित मिक्स होतं. तर त्यामुळे मी हातानेच मिक्स करून घेत आहे. तर पूर्ण आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता साईडनी आपले मिरच्या आणि बटाटा पण होत आलेला आहे. थोडी मीडियम फ्लेमवरतीच मी होऊ दिली होते, मीडियम फ्लेम केलेली होती गॅसची, त्यामुळे काय होतं बटाटा व्यवस्थित शिजला जातो. तर बटाटा आपला छान झालेला आहे. आता एकदा त्याला दाबून बघायचं. तर आता त्यानंतर आपण जे मिक्स केलेलं होतं साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जेव्हा आपण हे कढईमध्ये टाकतो तर तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवायची आहे किंवा स्लो केली तरी चालेल. म्हणजे काय होतं, एखाद्या वेळेस जर गॅसची फ्लेम थोडी हाय असली तर टाकलेला साबुदाणा एकदम चिकटून येतो. तर त्यामुळे थोडी गॅसची फ्लेम आपल्याला थोडी बारीकच ठेवायची आहे. तर सर्व आता मी टाकून घेतलेला आहे साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये, आणि आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर छान आता मिक्स करून घेते. तर साबुदाणा हा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण साबुदाण्यामध्ये कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात असतात. तर आपल्या हाडांसाठी हे खूप चांगलं आहे खाणं. त्यामुळे ज्यांना हाडं खूप जास्त दुखत असतील तर त्यांनी आठवड्यातून एकदा तरी साबुदाण्याची उसळ नक्की खायला हवी. तर आता त्यामध्ये मीठ टाकून देते मी. साधारणतः एक टेबलस्पून मीठ मी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर गॅसची फ्लेम तुम्ही बघू शकता, मी तर स्लोच ठेवलेली आहे गॅसची फ्लेम. जास्त हाय ठेवली तर साबुदाणा चिकटून येतो, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लोच आपल्याला ठेवायची आहे. आणि परत एकदा मीठ टाकल्यानंतर पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. तर मिश्रण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. नंतर आता आपल्याला हे पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर त्यावरती एक ताट ठेवून झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम थोडी स्लोच ठेवायची आहे की जेणेकरून काय होईल की साबुदाणा चिकटणार नाही आणि वाफेवरतीच आपली साबुदाणा खिचडी उसळ छान होऊन येईल. तर परत पाच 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 मिनिटांनी किंवा दहा दहा मिनिटांनी आपल्याला परत एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर आता मी ताट काढून घेतलेलं आणि परत एकदा परतून घेत आहे व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. आणि हे व्यवस्थित आपल्याला करायला सराटाच लागतो, सराट्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतं, त्यामुळे मिक्स करण्यासाठी मी सराटाच घेतलेला आहे. तर परत एकदा मी ताट ठेवून दिलेलं होतं आणि आता एकदा ताट काढून घेतलेलं आहे आणि परत एकदा साबुदाण्याची खिचडी उसळ एकदा परत मिक्स करून घेत आहे. बघू शकता तुम्ही. तर स नेहमी आपल्याला मिक्स करण्यासाठी सराटाच घ्यायचा. सराट्याने काय होतं, व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतं. तर आता आपली उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान नरम आणि लुसलुशीत उसळ आपली झालेली आहे. तर तुम्ही नक्की एकदा मी ज्या प्रकारे उसळ सांगितलेली त्या प्रकारे तुम्ही नक्की येणाऱ्या आषाढी एकादशीला या प्रकारे करून बघा. तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.